नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. घनकचरा व्यवस्थापन हा विषय अवघड नाही, तर आपली मानसिकता अवघड आहे. आपण करू शकतो हा विश्वास असेल तर कोणत्याही गावात वा शहरात घनकचरा व्यवस्थापन निश्चितपणे करता येईल. कचरा वेगळा ठेवणे आणि वेगळा देणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. डोळ्यात गेलेल्या कणाप्रमाणे शहरातील सार्वजनिक कचरा जोपर्यंत आपल्याला खुपत नाही तोपर्यंत घनकचऱ्याची समस्या सुटणार नाही, असे प्रतिपादन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त रामदास कोकरे यांनी केले. जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता विभागामार्फत जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायती, नगरपंचायती व पालिकांसाठी घनकचरा व्यवस्थापनावरील कार्यशाळेचे आयोजन जननायक बिरसा मुंडा सभागृह, जिल्हा परिषद पालघर येथे करण्यात आले होते. या कार्यशाळेत घनकचरा व्यवस्थापन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले उपायुक्त रामदास कोकरे यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. घरातच कचऱ्याचे वर्गीकरण करणे, कचरा रस्त्यावर न फेकणे आणि प्लॅस्टिकचा वापर न करणे असे तीन मंत्र शून्य कचरा निर्मितीसाठी कोकरे यांनी यावेळी दिले. आपल्या अनुभवातून बोलताना त्यांनी माथेरान, वेंगुर्ला आणि संगमनेर येथे राबवलेल्या यशस्वी उपक्रमांचा उल्लेख केला. वेंगुर्ल्यातील देशातील पहिला प्लॅस्टिकचा रस्ता, 100% मातीच्या गणेश मूर्ती, पिशव्या बंदीबाबतची जनजागृती तसेच शाळांमधून राबवलेले विद्यार्थी उपक्रम यांची माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. अशा प्रकारचे उपक्रम पालघर जिल्ह्यातही यशस्वीपणे राबवता येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रशिक्षणाद्वारे घनकचरा व्यवस्थापनाच्या शाश्वत पद्धती, पुनर्वापर, वर्गीकरण आणि स्थानिक स्तरावरील उपाययोजना यावर सखोल मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत अशोक पाटील, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पारसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की घनकचरा व्यवस्थापनासाठी थातुरमातुर उपाययोजना न करता शाश्वत आणि टिकाऊ उपाय राबवणे अत्यावश्यक आहे. या दृष्टीनेच रामदास कोकरे यांचे मार्गदर्शन जिल्ह्यासाठी उपयुक्त ठरेल असे ते म्हणाले. यावेळी खानिवली गावचे सरपंच भरत हजारे यांनी देखील आपल्या अनुभवातून त्यांच्या गावामध्ये राबवत असलेल्या उपक्रमांविषयी सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. पाणी व स्वच्छताचे माहिती शिक्षण व संवाद सल्लागार आत्माराम विशे यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या स्वच्छता ही सेवा उपक्रमाबद्दल माहिती दिली. या कार्यशाळेला जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, नगर परिषद तसेच पालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेमुळे जिल्ह्यातील स्वच्छता उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्यास निश्चितच गती मिळेल, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. News police reporter Ashraf Khan, Palghar.
आता वेंगुर्ल्याला रोडवरचा पाला, झाडं खूप असल्यामुळं पाला खूप निघायचा, झाडांच्या फांद्या निघायच्या, त्यामुळे आम्ही ब्रिकेट मशीन बसवली. ते ब्रिकेट म्हणजे ज्वलनासाठी ते उपयुक्त घटक ठरला, त्याला ग्रीन कोल म्हणतो. ते जाऊ शकत नाही एवढी प्रत्येक घटकाला आपल्याला मूल्य आपण देऊ शकतो, परंतु प्रॉब्लेम कुठे झाला हा सगळा एका बकेटमध्ये टाकण्यामुळे, तर ते आपण टाळलं पाहिजे. आणि ओला कचरा स्वतंत्र एकदा केला की बाकीचे घटक कागद आणि प्लास्टिक सुक्यातले वेगळे केले की सगळं आपल्याला वेगळं करता येतं. आणि त्यासाठी आपण हा सगळ्या घटकांचं एक एकत्रित ठेवण्याची जी पद्धत आहे ती बदलली पाहिजे. नेक्स्ट.
काम केलं म्हणजे काम सगळेच करतात की एखाद्या बक्षीस योजना असते. आता जसं आपले अभियानं चाललेत, काहींनी स्वच्छ ग्रामची पूर्वीची बक्षिसं मिळवली असतील तर बऱ्याच नगरपालिका अशी बक्षिसं मिळवून टाकतात, पण ते पुढे शाश्वत राहत नाही. आज तुम्ही वेंगुर्ल्यात गेलात, आजही तुम्हाला, आज कित्येक वर्षापूर्वी त्यांनी काम केलंय, माथेरानले काम केलं, 10 वर्षापूर्वी वेंगुर्ल्यात काम केलंय, आजही तिथं तुम्हाला ती जी कचरा डेपो आहे तिथं तुम्हाला स्वच्छ बागेसारखं आरामात बसता येतं. मी अगदी म्हणजे या मार्चमध्येच मी जाऊन आलो होतो तिथं आणि त्या तिथे बसून नारळ पाणी पिलं, अक्षरशः छान बागेत बसलोय असा आनंद घेतला. तुम्ही आता ते कुर्ला ते वेंगुर्ला पिक्चर आलं, त्यात एक उल्लेख आहे बघा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.